त्याचप्रमाणे आज Pudhari Newsवर दिवसभर आपण मराठा आरक्षणाच्या अनुषंगाने विविध मुद्द्यांवरती चर्चा घडवून आणतोय आणि विविध मध्ये ओबीसी अभ्यासक असतील, मराठा अभ्यासक असतील, आरक्षण अभ्यासक असतील, कायदेविषयक तज्ज्ञ असतील यांच्याबद्दल आपण संवाद साधतोय. आपल्यासोबत आता आहेत प्राध्यापक बाळासाहेब सराटे. बाळासाहेब सराटे यांनी गेली अनेक वर्ष मराठा आरक्षणाविषय घेऊन खिंड लढवलेली आहे, अनेकदा आंदोलनामध्ये सहभाग घेतलेला आहे. त्याचप्रमाणे या विषयावरती जनजागृती करत व्यावहारिक मार्ग सुद्धा सुचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. सराटेजी, आपलं स्वागत. त्याचप्रमाणे आपल्यासोबत आहेत वरिष्ठ राजकीय विश्लेषक जयंत माईणकर. सराटेजी, मी पुन्हा आपल्याकडे येतोय. वस्तुतः अशा चर्चा आपल्या अनेकदा यापूर्वी झालेल्या आहेत, आता मात्र थेट मुंबईपर्यंत धडक मारलेली आहे जरांगे यांनी. तुम्ही आता वे आउट कसा बघतायत? कारण मागणी तीच आहे, सरसकट सगळे सोयरे ओबीसी.
सगळ्यांना जय शिवराय. खरं म्हणजे मुंबईमध्ये जे आता आंदोलन आहे ते बघायला एकदम मनमोहक वाटतं आणि जरांगे पाटलांच्या नेतृत्वाला सॅल्यूट केला पाहिजे.
हम्म
खरं म्हणजे मी गेल्या वर्षी त्यांच्या नेतृत्वाबद्दल एक वाक्य बोललो होतो की हा जरांगे नावाचा जो नेता आहे तो सगळ्या गरजवंताचा खरं म्हणजे प्रतिनिधी आहे.
हम्म हम्म
अलीकडे आंदोलन नावाच्या गोष्टी लुप्त होत असताना एक एवढ्या मोठ्या प्रमाणात मुंबईमध्ये हे आंदोलन होतंय, त्याचा अभिमान बाळगायला काहीच अडचण नाही.
हम्म हम्म हो.
राहिला प्रश्न आता आपण मुद्द्याकडे येऊ की आरक्षणाचा तिढा कसा सोडवायचा.
हम्म
त्यातला पहिला मुद्दा असा आहे की जरांगे पाटलांची मागणी जी आहे की सरसकट सगळ्यांना महाराष्ट्रातल्या लोकांना कुणबी म्हणा आणि त्यांना कुणबी म्हणून आरक्षण द्या.
हम्म हो.
आता याच्यामध्ये एक तिढा असा तयार होतो सर की आता पुढच्या वर्षी जातीनिहाय जनगणना येऊ घातलेली आहे आणि आता एकदा सरसकट सगळे मराठा जर कुणबी म्हणून घोषित करण्यात आले तर उद्या मराठा जात त्यामध्ये गणना होईल का मराठा जातीची?
हो. हम्म हम्म
मराठा जातीचा शून्य आकडा आहे हे गृहीत धरून तो कोडच तयार केला नाही सरकारने तर आपण काय करणार?
बरं.
हा एक महत्वाचा तिढा. याच्यामुळे सरसकट कुणबी केल्यामुळे मराठ्यांच्या मराठा अस्मितेचा या ठिकाणी प्रश्न उभा राहतो.
बरं.
दुसरी गोष्ट, एक माणूस जरी म्हणत असेल महाराष्ट्रातला की मराठा कुणबी म्हणजे सगळ्या मराठ्यांना कुणबी करा या गोष्टीला माझा विरोध आहे, तर सरकारला ते करता येणार नाही, ही एक सरळ सरळ गोष्ट आहे.
हो. हो. हम्म बरं.
आता राहिला प्रश्न ओबीसीत घालण्याचा, तर मी माझी याचिका आता एसीबीसीच्या आरक्षणासोबतच याचिका टाकलेली आहे.
हम्म हम्म
त्या याचिकेमध्ये आमचं स्पष्ट म्हणणं असं आहे की महाराष्ट्राचा जो आरक्षणाचा कायदा आहे 2001चा, जो 2004 ला आलेला आहे, त्यामध्ये ओबीसीची व्याख्या दिलेली आहे सर.
बरं. हम्म
महाराष्ट्र शासनाने वेळोवेळी घोषित केलेले सामाजिक व शैक्षणिक मागास वर्ग आणि महाराष्ट्रामध्ये एकमेव मराठा समाज असा आहे की तो सरकारने सामाजिक व शैक्षणिक मागासलेला वर्ग म्हणून घोषित केलेला आहे.
बरं.
बाकी कोणत्याही जातीला आरक्षणात घालताना फक्त ही जात ओबीसीच्या यादीत घालण्यात येत आहे असं म्हटलेलं आहे. कोणी त्याला सोशल एज्युकेशनली बॅकवर्ड म्हणून घोषित केलेलं नाही.
हम्म बरं.
म्हणजे मराठा समाजाचा ओबीसीत समावेश आहे की नाही, तर कायद्याने 2001च्या कायद्याने मराठा हीच जात खरं म्हणजे ओबीसी मध्ये आहे.
बरं.
त्यामुळे 50% कोट्यावर पहिला क्लेम मराठा जातीचा आहे.
बरं.
दुसरा आणखी एक मुद्दा असा आहे की 102वी आणि 105वी घटना दुरुस्ती जी झालेली आहे त्यामध्ये स्पष्टपणे सांगितलेलं आहे की सरकारला म्हणजे राज्य सरकारला सुद्धा नव्याने घटना दुरुस्ती झाल्यानंतर एसीबीसी घोषित करायचे आहेत आणि पूर्वीचे ओबीसी ऑटोमॅटिक एसीबीसी होत नाहीत, त्यांचं रिआयडेंटिफिकेशन रिक्लासिफिकेशन करावं लागेल आणि ते केलेलं नसल्यामुळे मराठा समाजाचं ते केलेलं असल्यामुळे मराठा आरक्षणाचा जो निर्णय सुप्रीम कोर्टाचा आहे त्याचा अर्धा भाग कोणीच वाचत नाही.
हम्म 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 हम्म
त्या अर्ध्या भागामध्ये म्हटलेलं आहे की सरकारला हे ओबीसीच्या ज्या जाती आहेत त्यांच्यासाठी रिक्लासिफिकेशन रिआयडेंटिफिकेशन करायला पाहिजे.
बरं. हम्म बरं.
ते केलेलं नाहीये, ते मराठा समाजाचं झालेलं आहे. त्या घटनात्मक चौकटीत सुद्धा मराठा समाज हाच फक्त एसीबीसी आहे.
हम्म
त्याचा पहिला क्लेम 50% आरक्षणावर आता सिद्ध झालेला आहे.
हम्म
हे सरकार त्या ठिकाणी समोर येऊ देत नाही. आमचं असं म्हणणं आहे की जरांगे पाटलांची जी ताकद आता मुंबईमध्ये शक्ती झालेली आहे तयार, त्या शक्तीने हे सांगितलं पाहिजे की आमचा पहिला क्लेम ओबीसी मध्ये असताना तुम्ही आम्हाला का मान्यता देत नाही, आम्हाला 50% वरचे तुम्ही का म्हणता?
बरं. बरं. हम्म
कारण असं आहे की ते आरक्षणात फक्त आम्हाला धक्का लावायचा नाहीये, पण आम्ही 50% आत गेलेलो नाही असं कुठल्याही कायद्याने म्हटलेलं नाही.
हम्म बरं.
आणखी तिसरा मुद्दा असा आहे की राज्य मागासवर्ग आयोगाने काय शिफारस केली याला खूप महत्व आहे.
बरं.
शुक्रे आयोगाने शिफारस केलेली आहे की हा समाज सामाजिक व शैक्षणिक दृष्ट्या मागास ठरलेला असून याला आता जे आरक्षण आहे त्याच्यापेक्षा वेगळं आरक्षण देण्यात यावं अशी शिफारस आयोगाने केलेली आहे.
हम्म हम्म
म्हणजे सरकार या शिफारशी बाहेर जाऊ शकत नाही, कारण आयोगाची शिफारस सरकारला बंधनकारक असते.
हम्म
त्याच्या अनुषंगाने सुद्धा हे आरक्षण म्हणजे एसीबीसीचं जे आहे तेच खरं ठरतं आणि ज्या आधीचं ओबीसी जातीचं आरक्षण आहे ते आरक्षण सेकंडरी आहे, हे प्रायमरी आहे, 50% आतलं हे आरक्षण आहे.
बरं.
असा आमच्या कोर्टासमोर जो दावा आहे तो या आंदोलनाच्या निमित्ताने जर पुढे आला तर सरकारला याच्यावर उत्तर द्यावं लागेल.
बरं.
हा एक महत्वाचा मुद्दा आहे.
बरं.
आणखी पुढचा मुद्दा असा आहे तो सांगतो आणि मग तुमचा प्रश्न घेतो.
हो.
आता या सरकारने स्पष्ट सांगितलेलं आहे की ओबीसीचं जे आरक्षण आहे म्हणजे VJNT OBC SBC 32% आरक्षणाला आम्ही धक्का लावणार नाही, ते आम्हाला शक्य होणार नाही.
हम्म हम्म हम्म
त्याचं कारण आपण समजून घेतलं पाहिजे सर, त्याकडे फार दुर्लक्ष केलं जातं.
हम्म
म्हणजे पहिली संधी मराठा समाजाला ओबीसीत जाण्याची आली होती 67 मध्ये, पहिली यादी तयार झाली तेव्हा, त्यावेळेला काही ओबीसी पॉवरफुल नव्हते, त्यामुळे त्यांनी काही आम्हाला बाहेर ठेवलं नाही, त्यावेळेच्या प्रशासनाने बाहेर ठेवलं.
हो. बरं.
पण 1979 ला मंडल आयोग आला होता, मंडल आयोगाची यादी राज्य सरकारने दिलेली आहे.
हम्म हम्म
राज्य सरकारमध्ये तेव्हा मुख्यमंत्री 78 ते 80 शरद पवार साहेब होते, त्यांनी मराठा समाजाला त्या मंडलच्या यादीमध्ये मागासलेला घटक म्हणून टाकलं नाही. हा पहिला त्या ठिकाणचा गुन्हा आहे.
बरं. हम्म
दुसरा गुन्हा आहे 23 मार्च 1994 ला मंडल आयोग लागू करा राज्यांनी असं कोर्टाचा आदेश नसताना, कोणताही अभ्यास नसताना, जातीची लोकसंख्या न गणना करता यांनी 50% असलेलं आरक्षण वाढवलं, ते वाढवलं तरी सुद्धा मराठ्यांना घालता आलं असतं, पण त्या आरक्षणाचे तुकडे करून टाकले.
हम्म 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 हम्म
विजय NT मध्ये 4 गट केले, SCBC केलं.
बरं, मी सराटेजी आता जो भूतकाळ आहे त्याच्या बाबतीत तर आपल्याला कल्पना आहे, अगदी शाहू महाराजांपासूनचे दाखले आहेत, पण आता आपण आत्ताच्या स्थितीबद्दल आपण करूयात की यापुढे काय मार्ग आहे जरांगेंसाठी, मराठा समाजासाठी.
आणि नाही, अडचण सांगायची आहे. एक वाक्य फक्त, एक वाक्य
आता जी मांडणी केलेली आहे सराटेंनी, जयंत मांडकरजी, त्या अनुषंगाने आपण मगाशी एक ऐकली मांडणी, तर ही पण एक मांडणी.
मला एक वाक्य सांगू दे, एक वाक्य सांगू दे.
बोला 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 सराटेजी, बोला.
एक वाक्य असं आहे की त्या 23 मार्च 1994 ला ज्या आरक्षणाची रचना करून ठेवलेली आहे आणि ते पॅक करून ठेवलेलं आहे, ते पुढच्या 20 वर्षात कोणी हलवलेलं नाहीये.
बरं
आता या सरकारला ते बदलवता येत नाही, ही त्यांची तांत्रिक अडचण आहे.
बरं, ठीक आहे,
आणि ते बदलायचं असेल तर भारतात कोणीच रिव्ह्यू घेतलेला नाही, कोणी पुनर्तपासणी केलेली नाही. कायद्यात म्हटलेलं आहे, इंदिरा साहनीने म्हटलेलं आहे की 10 वर्षात एकदा ओबीसी आरक्षणाची पुनर्तपासणी व्हावी, त्याच्या अंमलबजावणी झालेली नाही. हे स्टेट फेल्युअर आहे, पण ते ऑल ओव्हर इंडिया आहे. मागच्या सरकारांनी केलेलं स्टेट फेल्युअर आहे, ते भाजपला करेक्ट करता येत नाही, ही त्यांची समोरची अडचण आहे.
बरं, ठीक आहे, ठीक आहे, माइंडकरजी.